नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. समोरून चुकीच्या दिशेनं येणाऱ्या दुचाकीनं ऑटोला धडक दिल्यानं ऑटो पलटी होऊन अपघात झाल्याची घटना वाशिमच्या कारंजा शहरातील रिलायन्स पेट्रोल पंपासमोर दुपारच्या सुमारास घडली आहे. या अपघातात ऑटोतील 2 प्रवासी जखमी झाले असून अपघाताची संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. वाशिम अमरावती महामार्गावरनं ऑटो कारंजाकडे जात असताना चुकीच्या दिशेनं आलेल्या दुचाकीनं थेट ऑटोला धडक दिल्यानं ऑटो पलटी झाला. ऑटोतील 4 ते 5 प्रवाशांपैकी 2 प्रवासी गंभीर जखमी झाले. कारंजा रिलायन्स चौक हा अपघात स्थळ बनत आहे. या घटनेचं संपूर्ण चित्रीकरण सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय. हा व्हिडिओ बघून तुमच्या अंगावरती काटा येईल. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज. शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.